मुंबई गोवा महामार्गावर भरधाव ट्रकने दुचाकीला धडक देत फरफटत नेले. यात एक आई आणि तिचा 10 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झालाय. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी महामार्ग रोखून धरला. ही घटना काल रात्री 8:15च्या सुमारास गडनजी पुलानजीक घडली. कुडाळच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकने हळवल फाटा येथे दुचाकीला धडक दिली आणि तब्बल 25 ते 30 फूट फरफटत नेले. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला. अपघातानंतर ज्येष्ठ पत्रकार आबा खवणेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रसंगावधान राखत जखमींना तातडीने त्यांच्या खासगी गाडीतून रुग्णालयात नेले. मात्र दोघांचीही प्रकृती गंभीर असल्याचे समजते. या भागात वारंवार अपघात होत असतानाही महामार्ग प्राधिकरण ठोस पावले उचलत नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. त्यामुळेच अपघातानंतर भाजप कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी महामार्ग रोखून संताप व्यक्त केला.
आम्ही जातो ना घरघर, आम्ही थांबतो ना राजापुरात जाताना. साहेब, ह्याच्यापेक्षा मोठं उतारा. 2 मिनिटात फोन येतात, आपण विषय संपवूया. आणि साहेब, आणि ऐका साहेब, मी ठेवतो ना 2 मिनिटं.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना घटनास्थळी पाचारण केले. हळवल फाट्यावर वारंवार अपघात होत असल्याने तिथे तातडीने सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
इथे वारंवार हळवल फाट्यावर ॲक्सिडेंट होत जातात. आज आमचा जवळजवळ 12 वर्षाचा मुलगा जागीच ऑफ झाला आणि त्याची आई ती आता सध्या दवाखान्यात आहे. तर आमचं म्हणणं असं आहे, वारंवार होत असल्यामुळे आमचं हायवेच्या जे कोण अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील तर त्यांनी इथे स्पीड ब्रेकर घालावा. ही गेली जवळजवळ 2-2.5 वर्ष आमची मागणी आहे, पण याचा काय निर्णय होत नाही किंवा याचा निर्णय लागत नाही आहे. तर आम्ही त्याच्यासाठी आता इथे रस्त्यावर आंदोलनासाठी बसलो. जोपर्यंत इथे स्पीड ब्रेकरचा आम्हाला शब्द देत नाही किंवा घालत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, एवढं आमचं मानणं आहे.
शंभू फाउंडेशन, मी कार्याध्यक्ष ओमकार चव्हाण. या ठिकाणी कणकवली या ठिकाणी जो वारंवार अपघात होत आहे, हा हळवळ फाटा, या फाट्यावरती वारंवार या ठिकाणी अपघात होतोय. आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत आजपर्यंत प्रत्येक अपघातग्रस्त या आम्ही सगळ्या लोकांना आम्ही आजपर्यंत आम्ही मदत करत आलेलो आहोत. इथून पुढे आम्ही करू. पण ही जी काय वारंवार घटना होत आहे ती शासनाने आणि इथल्या स्थानिक संभाव्य आमदार या ठिकाणी त्यांनी वारंवार ही जी काही घटना होते त्यांनी त्यांच्या लक्षात घेऊन लवकरात लवकर या गोष्टीवरती तोडगा काढावा व DYSP साहेब त्यांनी काही एक जे कोण असतील या इथल्या हायवेतले जे काय कोण असतील अधिकारी, त्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी सोयीस्कर मार्ग प्रवाशांसाठी काढावा, जेणेकरून लोकांचे या ठिकाणी नुकसान होणार नाही किंवा अपघात होणार नाही.
आता जो ॲक्सिडेंट कणकवली गडनदी हळवलच्या फाट्यावर कणकवली गडनदी पुलाने जो ॲक्सिडेंट झाला त्यामध्ये एक महिला आणि एक छोटा मुलगा जबरदस्त ॲक्सिडेंटमध्ये जवळजवळ कर्नाटक पासिंगच्या ट्रकने 200 मीटर फरफटत त्याला 200 मीटर नेलं. आम्ही वारंवार गेली 4 वर्ष हायवे झाल्यापासून ह्या हायवे प्राधिकरणाकडे मागणी करतो की कणकवली गडनदीच्या ब्रिजवर स्पीड ब्रेकर, रंबल व त्याचप्रमाणे कणकवली गडनदीच्या ब्रिजपासून 1 किलोमीटरपर्यंत स्ट्रीट लाईट व हायमास्ट लावण्यात यावे. त्यामुळे आत्तापर्यंत एवढे ॲक्सिडेंट जवळ झाले, हायवे प्राधिकरण याकडे पूर्णपणे दुर्लक्ष. येणाऱ्या 20 दिवसात DYSP आपले जाधव साहेब यांनी जबाबदारी घेतलेली आहे की 20 दिवसात आम्ही तिथे स्पीड ब्रेकर व रंबलची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही आता वाहनं थांबवण्यात जी आलेली होती त्याचं आंदोलन आम्ही आता मागे घेतलेलं आहे.
हा अपघात आणि त्यानंतरचा संताप पाहता प्रशासन तातडीने कारवाई करणार का, महामार्गावर सुरक्षेच्या उपाययोजना होणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी पाहत रहा प्रहार डिजिटल.